The great Maratha पुरस्कार मानकरी आहेत माननीय खासदार श्री नारायणराव राणे साहेब, कोकणचे झुंजार नेते. शाल आणि श्रीफळ देऊन पवार साहेबांचा सन्मान होत आहे. मोमेंटो देण्यात येत आहे पवार साहेबांना. धन्यवाद राणे साहेब. अ, मी पवार साहेबांना विनंती करते, त्यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना पुरस्कार प्रदान करूया. डॉक्टर श्री सुरेशराव हावरे साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करूया. डॉक्टर श्री सुरेशराव हावरे. भुजबळराव साहेब. अखिल मराठा समाज गौरव पुरस्कार देऊन त्यांचा आपण सन्मान केला आहे. श्री उमेशजी भुजबळराव साहेब. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना सन्मानित करूया.